Kailas Patil, Omraje Nimbalkar दोघांनी ठाकरेंशी एकनिष्ठता दाखवली, हेच मतदारांना पटलंय. उस्मानाबादचे पुढचे खासदार ओमराजे निंबाळकर, कारण एकच, हा माणूस माणसात मिसळून काम करतोय. राणा जगजितसिंह सीट निघेल की नाही याबाबत शंका, कारण मतदारसंघात घटलेला संपर्क आणि पवारांशी घेतलेला थेट पंगा. Omraje Nimbalkar history zero to hero बनण्याची, बाप गेला त्या दिवसापासून हा माणूस संघर्ष करतोय. नेमकं घडलंय काय? पद्मसिंह पाटील जे सलग 7 वेळा निवडून आलेले होते, विधानसभेवरती गेलेले होते, मंत्रिपद भूषवलं होतं, त्यांचेच पुत्र म्हणजे राणा जगजितसिंह पाटील यांना मात देणं अशक्यच होतं, कारण शरद पवारांचा खास माणूस म्हणून यांना ओळखलं जात होतं. एवढंच काय तर पवार आणि जगजितसिंह कुटुंब हे नातेवाईक सुद्धा. ज्यावेळी 2019ला राणा जगजितसिंह पाटील यांनी भाजपामध्ये प्रवेश केला होता, त्यावेळी सर्वात जास्त जर पवार कोणत्या प्रश्नावरती चिडले असतील तर त्या हाच प्रश्न होता. पत्रकारांनी शरद पवारांना प्रश्न केला की राणा जगजितसिंह पाटील तुमचे नातेवाईक सुद्धा आता तुम्हाला सोडून जातात. त्यावरती पवार म्हणाले, हा काय प्रश्न आहे का, तुम्हाला बोलण्याचं तारतम्य नाही का, इथून निघून जा, असं म्हणून शरद पवार आणि पत्रकारांमध्ये वाद झाला होता. आणि त्याला कारण फक्त इतकंच होतं की जगजितसिंह पाटील यांनी पक्ष सोडल्याचा धक्का हा शरद पवारांना बसला होता. आता तर काही जरी झालं तरी अजित पवार गट फुटलेला आणि त्यामुळे उस्मानाबादची जागा कुणाच्या बाजूने जाणार, कुणाच्या पारड्यात पडणार यावरती लक्षच लागू नये. शरद पवारांना आयती संधी चालून आलेली आहे राणा जगजितसिंह पाटील यांच्या विरोधात प्रचार करण्याची. त्यासोबतच ठाकरेंचे स्टँडिंग खासदार म्हणजे ओमराजे निंबाळकर हे सुद्धा त्या ठिकाणी लीड घेतलेले. कारण म्हणजे ओमराजे निंबाळकर यांची सीट यावेळी सहज निघू शकेल. ओमराजे निंबाळकर यांची हिस्ट्री कशी, हा माणूस कसा, याबाबत थोडक्यात बोलूया. वयाच्या अवघ्या 22व्या वर्षी राजकारणात प्रवेश केला. सुरुवातीच्या काळात ओमराजे निंबाळकर हे नवखे असूनही जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत त्यांनी कमाल करून दाखवली. त्यांनी गावोगावी सभा घेऊन आपले उमेदवार जे होते ते निवडून आणले. उस्मानाबादच्या राजकारणात निंबाळकर आणि पाटील ही दोन्ही घराणं कायम चर्चेत राहिलीत. यापैकी निंबाळकर घराण्याच्या राजकारणाचा वारसा पुढे नेणारे ओमराजे निंबाळकर हे सातत्यानं चर्चेत असतात. त्यांचा बेधडक स्वभाव आणि त्यांची लोकप्रियता हा कायमच चर्चेचा विषय. ठाकरे आणि शिंदे फुटले त्यानंतर सुद्धा ओमराजे निंबाळकर यांचे अनेक भाषणं चर्चेत आले होते. 2019च्या लोकसभा निवडणुकीत ओमराजे निंबाळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या राणा जगजितसिंह पाटील यांचा पराभव केला होता. ओमराजे निंबाळकर यांची एकंदरीत पॉलिटिकल हिस्ट्री जी आहे ती जास्तच कॉम्प्लिकेटेड आहे. तरुणपणी ओमराजे निंबाळकर यांचा राजकारणात अजिबात त्यांना रस नव्हता. मात्र 2006 साली वडील पवनराजे निंबाळकर हे गेल्यानंतर ओमराजे निंबाळकर यांनी वयाच्या अवघ्या 22व्या वर्षी राजकारणात प्रवेश केला. सुरुवातीच्या काळात ओमराजे निंबाळकर हे नवखे असूनही जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत त्यांनी कमाल करून दाखवली. त्यांनी गावोगावी सभा घेऊन आपले उमेदवार जे आहेत ते उमेदवार निवडून आणले होते. एवढेच काय, ओमराजे निंबाळकर यांनी डॉक्टर पाटील यांचा तेरणा साखर कारखान्यासह विधानसभा निवडणुकीत दारुण पराभव करत डॉक्टर पाटील यांच्या सत्ता साम्राज्याला सुरुंग लावला होता.
2009मध्ये आघाडी सरकार असल्यानं उस्मानाबाद विधानसभेची जागा राष्ट्रवादीला सोडण्यात आली. त्यावेळी राष्ट्रवादीकडून राणा जगजितसिंह यांना उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे ओमराजे निंबाळकर यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. या निवडणुकीत ओमराजे निंबाळकर यांनी संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढला. त्यामुळे या निवडणुकीत ओमराजे निंबाळकर यांनी सहजपणे बाजी मारली. राणा जगजितसिंह पाटील आणि ओमराजे निंबाळकर हे दोघंही 2014च्या विधानसभा निवडणुकीत एकमेकांविरुद्ध लढले होते. त्यावेळी राणा जगजितसिंह यांचा विजय झाला आणि ओमराजे पराभूत झाले. अखेर 2019च्या लोकसभा निवडणुकीत ओमराजे निंबाळकर यांनी या पराभवाची परतफेड केली आणि त्यानंतर ओमराजे निंबाळकर हेच पुढे खासदार म्हणून दिसले. ओमराजे निंबाळकर यांच्यावरती अनेकदा हल्ले सुद्धा झाले, तरी सुद्धा उस्मानाबादमध्ये या माणसाचा दबदबा कायम आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत उस्मानाबाद मतदारसंघातून शिवसेनेकडून ओमराजे निंबाळकर यांचे समर्थक कैलास पाटील यांना उमेदवारी मिळाली होती. त्यावेळी ओमराजे निंबाळकर यांनी बाईकवरून गावोगावी फिरून त्यांचा प्रचार केला होता. आणि विशेष म्हणजे ज्यावेळी ठाकरे आणि शिंदे यांच्यामध्ये फूट पडली त्यावेळी उस्मानाबादचा एक खासदार आणि एक आमदार दोघंही ठाकरेंसोबत एकनिष्ठ राहिले. त्यामुळे पुढची सीट ओमराजे निंबाळकर हे काढतीलच अशी शक्यता. याबाबत तुमचं काय मत आहे? उस्मानाबादमध्ये कैलास पाटील आणि ओमराजे निंबाळकर यांचा करिश्मा चालेल की दुसरा नवखा उमेदवार हा निवडून येईल? कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.